मित्रांनो, असा टेक्स्ट मेसेज तुम्हालाही आला असेल, तुमची फसवणूक होऊ शकते, त्यासाठी काय करावे ते. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सायबर गुन्ह्यामध्ये वाढ होत आहे. आपल्या मोबाईलवर मित्रांनो पुन्हा एकदा चेक करा, असं तुम्हाला मेसेज आलेला आहे. मित्रांनो, text message, your friend Rahul has credited rupees one thousand to you one find use code, तर कोड दिलेला आहे आणि टू रेडीम असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा मेसेज मलाही आलेला आहे मित्रांनो आणि माझ्या मित्रांनाही या ठिकाणी आलेला आहे. हा महत्त्वाची सूचना या ठिकाणी पोलिसांनी दिली आहे आणि त्याच्या खाली बघा डाउनलोड ॲप अशी ॲप्लिकेशनची लिंक दिलेली असते. मित्रांनो, तुम्ही जर लिंकवर क्लिक केलं तर काय होतं बघा, तुमच्या बँक खात्याला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे, जोडलेला आहे, आपला मोबाईल नंबरची माहिती संबंधित आरोपी घेऊन बँक खात्याची माहिती, आपल्या खात्यातील सर्व रक्कम काढली जाते व आपली फसवणूक केली जाते. तरी तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारचे मेसेज आले तर कोणत्याही आमिषाला बळी न पडता सदरचे मेसेज तात्काळ डिलीट करावे. मित्रांनो, असे मेसेज आलेले आहेत. मी सुद्धा या लिंकवर मित्रांनो क्लिक करून पाहिलेलं आहे, मात्र पूर्ण सर्च झालं नाही ॲप्लिकेशन. मित्रांनो, याद्वारे माहिती, आपली बँक अकाउंटची माहिती ही सायबर गुन्हेगाराला जाते आणि त्याद्वारे आपली बँकेची अमाऊंट ही तो या ठिकाणी पळवतो, मित्रांनो काढून घेतो. एकंदरीत प्रेस नोट दिलेली आहे पोलिसांनी. बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर यांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या बनावट मेसेजपासून सावधान. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून ही व्हिडिओ जर आपल्यापर्यंत शेअर करण्याचा हा प्रयत्न केला. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मोबाईलवर असे मेसेज आलेले असतील तर कृपया या डाउनलोड ॲप या लिंकवर क्लिक करू नका, त्यामुळे तुमची माहिती ही पर्सनल माहिती ही बाहेर कुठे जाणार नाही आणि त्याचा कुठे गैरवापर होणार नाही. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.